म्हटलं आता मुंबईचे पोलीस गेलेत, ज्युरिस्डिक्शन नाही, ऑर्डर काढली नाही, काय सापडलं का म्हणून उत्सुकतेपोटी फोन केला. तर म्हटले सर खूप सापडले, मोजतोय. म्हटलं सगळं मोजून झालं की मला फोन करा. संध्याकाळपर्यंत फोन आला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी फोन केला. म्हटलं स्कोअर काय आहे? अधिकारी पण विनोदी होता, म्हटलं काउंटिंग अजून सुरू आहे. अरे म्हटलं 2 दिवसात अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाची मतं मोजून होत आहेत, तुम्हाला एवढं मोजता येत नाही. तर म्हटले काय काय वैशिष्ट्यपूर्ण सापडतंय. म्हटलं काय वैशिष्ट्यपूर्ण आहे? तर म्हटले 2 पेन सापडलेत. अरे बाबा म्हटलं ही गृहमंत्र्याला सांगायची माहिती आहे का 2 पेन सापडले धाडीत? नाही म्हटले पेन वेगळे आहेत. म्हटलं काय? तर या 2 पेनची किंमत 17 लाख रुपये आहे. आता एवढ्या भारी किमतीचा पेन असतो हे त्या दिवशी आयुष्यात मी पहिल्यांदा ऐकलं.